जीजाऊंना वंदन सिंदखेड राजा हे जीजाऊंचं जन्म स्फूर्ती इथून मिळाली की शिवाजी महाराजांना त्यांनी घडवलं स्वतः लढल्या ही स्फूर्ती आज घेण्यासाठी मी या सिंदखेड राजामध्ये उपस्थित आहे सिंदखेड जीजाऊंनी शिवाजी महाराजांना उचलून धर म्हणजे हा लढा लढू शकले नाहीयेत परिस्थितीमुळे त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय आपण मिळवण्यासाठी जे असे मोर्चे निघतात त्यामध्ये मी विनंती करते की तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि ते तर माझे वडीलच होते आणि तुमचा कुणाचा तरी भाऊ कुणाचा तरी मामा किंवा कुणाचा तरी काका असतील पण ते करते की आपल्याला सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आणि जी तुमची साथ आहे ती आम्हाला कायम स्वरूपी हवी आहे फक्त अशीच साथ द्या आणि मुख्यमंत्र्याला मी एवढीच विनंती करते की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या या जिजाऊच्या जन्मस्थानावरून मी तुम्हाला ही विनंती करते की लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांना कठोरात कठोर खटोर शिक्षा अशी द्या की जे आज जे म्हणजे माझ्या वडिलांसोबत घडलंय किंवा त्या दुसऱ्या काकांसोबत घडलंय ही घटना दुसरे दुसऱ्यांदा करताना त्या आरोपीला सुद्धा वाटलं पाहिजे की नाही त्यावेळेस ती शिक्षा खूप झालती आणि ही शिक्षा माझ्यावर येईल म्हणून त्याने सुद्धा हा गुन्हा न करता अशी तुम्ही शिक्षा त्या आरोपींना द्या आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्या एवढीच विनंती करते